पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
परत एकदा राष्ट्रवादी आवर्जून ज्या मनामनात लोकांची मनामनात राष्ट्रवादी आहेच, राष्ट्रवादीविषयी प्रेम लोकांमध्ये आहे, पण ते प्रेम बाहेर आणून परत एकदा ताकद तयार जर करायची असेल तर मी एक युवा कार्यकर्ता म्हणून मी एक तुम्हाला विनंती या निमित्ताने करणार आहे की आमच्या चेअरमन साहेबांना या निमित्तानं, सुरेशदादा आता भाऊ म्हणून विनंती करत नाही तर राष्ट्रवादीचा युवकचा पदाधिकारी म्हणून विनंती करतो की आपल्या आमच्या चेअरमन साहेबांना निश्चितपणे दादांच्या पाठीमागे लावून आमचं आमदारकीचं तेवढं एक स्वप्न तुम्ही जर पूर्ण करून दिलं तर.
विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी 27 मार्च रोजी निवडणूक होत असून 10 मार्च ते 17 मार्च या कालावधीत उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. उद्या सोमवारी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस आहे. भाजपकडून 3 जागांसाठी 20 नावांची यादी पक्षाच्या वरिष्ठांकडे दिल्लीस पाठवण्यात आली आहे. तर शिवसेना शिंदे गटास 1 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वाट्यास 1 जागा आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सोलापूर जिल्ह्यातील कल्याणराव काळे यांना संधी मिळणार का याची उत्सुकता त्यांच्या समर्थकांना लागून राहिली आहे. मागील वर्षी ऑगस्ट महिन्यात विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त 12 जागांपैकी 7 रिक्त जागांवर नियुक्तीच्या हालचाली सुरू झाल्यानंतर सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांना विधान परिषदेवर संधी मिळावी या मागणीसाठी कल्याणराव काळेंच्या समर्थकांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार यशवंत माने, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार शहाजीबापू पाटील, माढा विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार बबनदादा शिंदे, पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांची भेट घेत कल्याणराव काळेंच्या विधान परिषद आमदारकीसाठी पाठबळ द्यावं अशी विनंती केली. मात्र त्यावेळी राज्यपाल नियुक्त 7 जागांच्या यादीत कल्याणराव काळे यांचं नाव न आल्यानं काळे समर्थकांचा अपेक्षाभंग झाला होता.
आता विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी निवडणूक पार पडत असून राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे सदस्य राजेश विटेकर हे विधानसभा सभेत गेल्यानं त्यांच्या रिक्त जागी अजित पवार कुणाला संधी देणार याची मोठी उत्सुकता पक्षातील इच्छुकांना लागून राहिली आहे. नुकतंच या पक्षाच्या पंढरपुरात पार पडलेल्या अजित पर्व युवा संवाद मेळाव्यात बोलताना कल्याणराव काळे यांचे बंधू व पक्षाच्या युवक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांनी बोलताना कल्याणराव काळे यांना विधान परिषदेची संधी मिळावी अशी अपेक्षा अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासमोर बोलून दाखवली होती. त्यामुळे कल्याणराव काळे आता आमदार होणार याची पुन्हा चर्चा काळे समर्थकात सुरू झाली होती. आता सोमवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस असून अजित पवार गटाकडून कल्याणराव काळे यांना संधी मिळणार का आणि कल्याणराव काळे हे सोमवारी आपला उमेदवारी अर्ज भरणार का याबाबतची उत्सुकता पंढरपूर तालुक्यातील काळे समर्थकांना लागून राहिली आहे. मात्र सध्या सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही आमदार नाही आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर जिल्ह्याचे पक्षाचे संपर्क नेतेपद स्वतःकडे घेतलंय. यावरून सोलापूर जिल्हा हा अजित पवार यांच्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे लक्षात येईल. यातूनच सोलापूर जिल्ह्यातील पक्षाचा एक आक्रमक चेहरा विधान परिषदेवर घेतला तर सोलापूर जिल्ह्यात पक्षवाढीसाठी आणखी संधी आहे अशीच धारणा पक्षाच्या वरिष्ठांची आहे. आणि मागील वर्षी पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कल्याणराव काळेंना त्यांच्या प्रभाव क्षेत्रातून तसेच स्वतःच्या गावातून देखील महायुतीच्या उमेदवारास मताधिक्य देता आलं नाही, त्यामुळे त्यांना आताच संधी देणं शक्य नाही अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात होताना दिसून येत आहे.